नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपल्या दररोजच्या सकाळ आणि संध्याकाळच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये 3 दिवस खंड पडला होता. आज परत आपण <clears throat> सुरुवात करत आहोत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल हे संस्था गेल्या 97 वर्षापासून भारत देशात आणि जगातील काही देशात कार्यरत आहे. धाराशिव येथेही पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची शाखा आहे, म्हणजे शाळा आहे आणि या शाळेत जवळपास 2-1 हजार विद्यार्थी सध्या शिक्षण घेतात. या शाळेचं गेल्या 8-10 दिवसापासून नाव चर्चेत आहे, ते त्या शाळेतील शिक्षकाच्या करामती. या शाळेतील हसन अली शेख, हैदर अली शेख या शिक्षकानं आपल्या सहकारी शिक्षिकेवर अत्याचार केल्याची तक्रार त्या शिक्षिकेनं गेल्या आठवड्यात शहरातील आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. त्या तक्रारीनंतर सदर शिक्षकाला अटक ही झाली. अटकेनंतर त्याला पोलिसांनी कोर्टात हजर केलं. मात्र या प्रकरणाचा तपास करणारे API Ganesh Jambhale यांनी कोर्टात अत्याचाराचा गुन्हा असूनही पोलीस कस्टडी न मागता <clears throat> न्यायालयीन कस्टडी मागितली. न्यायालयाने ती त्याला दिली आणि या कारणामुळे तपासात हलगर्जीपणा, आरोपीचा बचाव करण्याचा केलेला प्रयत्न या कारणावरून पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी गणेश जांभळे यांना निलंबित पण केलं आहे. सदर शिक्षक शाळेतील विद्यार्थिनीशी असभ्यपणाचं वर्तन करतो अशा तक्रारी एका वर्षापूर्वीच पालकांनी शाळेच्या प्रमुखाकडे दिल्या होत्या, मात्र त्यावर काहीच कारवाई नाही. परवा हे प्रकरण घडल्यानंतर परत ते पालकांनी शाळेला जाब विचारला, त्याचबरोबर जिल्हा परिषद शिक्षण विभागाला पण तक्रार दाखल यांच्याकडे पण तक्रार केली असून आज म्हणजे 11 डिसेंबर रोजी हे पालक शाळेच्या प्रांगणात येऊन निदर्शनं करणार असल्याचंही त्यांनी शाळेच्या प्रशासनाला कळवलं आहे. जिल्हा परिषदेनं जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने पालकांची तक्रारीचं गांभीर्य ओळखून या प्रकरणी चौकशी समिती नेमली असून ही समिती लवकरच चौकशीला सुरुवात करेल असं दिसते. संपूर्ण पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये देशभरातून आणि इतर 2.5 लाखाहून विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मग या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना घडवलं जातंय की बिघडवलं जातंय हा आता प्रश्न ऐरणीवर आला आहे. <clears throat> या शाळेत, धाराशिवच्या शाळेत खासदार, आमदार, त्याचबरोबर धाराशिव आणि तुळजापूर शहरातील अनेक नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी आदींची मुलं शिक्षण घेत आहेत. धाराशिव आणि तुळजापूर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील पण विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेतात, पण त्यांना शिक्षण देणारे जर असे असतील तर हे विद्यार्थी खरंच खऱ्या अर्थानं घडणार का, हा प्रश्न पालकांच्याही मनात चलबिचल निर्माण करत आहे. या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तातडीनं पोद्दार इंटरनॅशनल संस्थेनं याबाबत काही ठोस पावलं लवकरात लवकर उचलावी लागतील, नाहीतर नावाजलेली ही शाळा बदनाम म्हणून ओळखली जाईल, हे तेवढंच खरं. शाळेच्या वेळेत शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं हे गुरु शिष्याप्रमाणे असावं ही सर्वांची भावना असते. मात्र काही हैदर अलीसारखी शिक्षक अशा प्रकारे वागत असतील तर मग काय काय होऊ शकतं, काय घडणार, हाही प्रश्न आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.